मध्य प्रदेश भाजपचे मंत्री विजय शहा यांनी कर्नल सोफिया कुरेशी यांच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचे पडसाद परभणीत उमटले असून आज परभणीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी विजय शहा यांच्या विरोधात राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात ही निदर्शने करण्यात आली. त्यानंतर पदाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलं आहे.
कलेक्टर साहेबांना, राष्ट्रपतीला एक निवेदन दिलं आहे. देशाचा अभिमान भारतीय बेटी कर्नल सोफिया कुरेशी याला आतंकवादीची बहीण म्हणणाऱ्या विजय शाह एक मध्य प्रदेशचा मंत्री आहे. त्यांनी एक खालची पद्धतीची भाषा वापरून एक देशाचे सैनिकाचा मनोबल कमी केलेला आहे. त्याकरिता मी राष्ट्रपतीला निवेदन देऊन एक अपील केली की त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा नोंद करण्यात यावा. दुसरी गोष्ट, आमचे सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेब मनोबल वाढण्यासाठी देशाचे मिलिटरीचा आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये तिरंगा रॅली काढली आहे आणि अशा ठिकाणी जर असे एक जबाबदारी व्यक्ती अशी घाण भाषा करत असले तर माझा एक असा संदेश आहे की त्यांना ते पदावर राहण्याचा अधिकार नाही. त्याकरिता मी साहेबाला एक निवेदन देऊन राष्ट्रपतीला मांग केली आहे की त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करण्यात यावा, अशी आम्ही एक विनंती केलेली आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, D L P news, Parbhani.